हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी poonam अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो थंडी खूप म्हणजे खूप पडलेली आहे, त्यामुळे सकाळी काही बिलकुल उठू वाटत नाही आहे. तरी कसं बस सकाळी होईना उठावंच लागतं, नाही तर मग सगळी कामं राहतात. म्हणून विहान पण छान नऊ एक वाजेपर्यंत झोपतो तो, आणि तो झोपला की बऱ्यापैकी कामं होतात. मग कसं काय होईना थोडंसं घरी दोन दिवस मी योगा केला आणि आजचा दिवस परत मी उठली नाही. सो मला हे म्हणतात तुझं हे नेहमीच असतं दोन, म्हणून मी तुमच्यासोबत ना व्लॉगमध्ये पण शेअर केलं नाही योगा वगैरे, कारण कारण माझं असं म्हणणं होतं की चला आपण कंटिन्यू एखादी गोष्ट करत असेल ना तर दुसऱ्यांसोबत शेअर करावी, नाही तर आपण एक दिवस करणार आणि मग दुसऱ्यांना कशाला उगाच शेअर करायचं, म्हणून मग मी काही शेअर केलं नव्हतं. आणि आज परत असं झालं की माझा डोळा लागला, म्हणजे मी असं ठरवलं पाच मिनटं झोपते आणि पाच मिनिटांनी उठते म्हणून, पण परत माझा डोळा लागला आणि मी काही उठली नाही. शेवटी मग जाऊ दे म्हटलं, आता उद्यापासून बघू. तर काल ना हे आवळे आणलेले होते केसांसाठी hair oil बनवायचा आहे म्हणून. नेहमी मी घरी hair oil बनवते आणि त्याचा खूप छान फायदा आहे मला. मी लास्ट वर्षी पण दाखवलेलो नाही, बऱ्याच वेळा अधेमध्ये दाखवले आणि माहीत नाही तुमच्यापैकी किती जण करतात ते, पण जर तुम्ही करत नसाल तर प्लीज हे hair oil एकदा ट्राय करून बघा. माझ्यासाठी खरंच याचे खूप छान फायदे आहेत. तुम्हाला माहिती आहे का, मी म्हणजे साधारण एक दोन वर्षाच्या पाठीमागे म्हणजे प्रेग्नन्सीच्या अगोदर बारावी नंतरच वाटतं मी ग्रॅज्युएशनला वगैरे असताना अचानकच म्हणजे इथून ना हेअर थोडेसे व्हाईट व्हाईट व्हायला लागले होते. मग आता कॉलेजमध्ये जायचं असेल किंवा मग आपल्याला थोडंसं वेगळं वाटतं ना की आपलं एवढं लवकर म्हणजे हेअर कसे काय व्हाईट होऊ शकतात असं वाटायचं. आणि ते लपवण्यासाठी ना मी मेहंदी लावायची. मग सगळ्यात तर अगोदर मी नुपूरची मेहंदी लावत गेली. मग तेव्हा एवढे जास्त नव्हते तरी पण मला असं वाटायचे की यार कशा चांगलं नाही वाटत, कोणती हेअरस्टाईल करता येत नाही, काहीच नाही. म्हणून मग मी मेहंदी लावत लावत गेली आणि त्यानंतर माझे भरपूरच होत गेले. आणि लग्नानंतर पण मग असेच बऱ्याच वेळेला मी त्यानंतर मग भरपूर होत गेले. मग मध्ये काय केलं मी लोरियलचे कलर लावला आणि मग त्यानं पण झाले भरपूर. त्यानंतर मध्येच मग मी काय केलं की आपला ह्याचा कलर लावला, ब्लॅक कलर निशाच्या नसतात का तो लावला मी, कारण मग ऑफिसमध्ये वगैरे जायचं असेल तर मग ते छान नाही वाटत. आता मध्ये मध्ये सगळे बरोबर नेमकं काय होतं व्हाईटच हेअर वरती यायचे आणि मध्ये बिलकुलही चांगलं नाही वाटायचं, मग मग मी ते लावत गेले. त्यामुळे ना माझे भरपूरच केस व्हाईट होत गेले. मग प्रेग्नन्सीमध्ये काय केलं मी, प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला तर माहीतच असेल बऱ्यापैकी की केसांवर कोणतीही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण मेहंदी किंवा हे ते सगळंच काही नाही लावू शकत, ट्रीटमेंट म्हणा कोणते. मग तेव्हा मी पूर्ण सगळं बंद केलं. तर तेव्हा म्हटलं घरीच असायची तर दिसले तर दिसले व्हाईट हेअर, प्रेग्नन्सीमध्ये नको असं काय वेगळं ट्राय करायला. मी एकदा वगैरे डोकं थंड होण्यासाठी म्हणून मी नुपूर मेहंदी लावलेली. त्यानंतर बाकी मी काय असं प्रेग्नन्सीमध्ये मेहंदी लावलं नाही, पण हे कंटिन्यू मी ना hair oil करत गेली आहे आणि त्यामुळे खरंच खूप छान रिझल्ट आला. आणि त्यानंतर मग प्रेग्नन्सीमध्ये थोडंसं खाणं पिणं आपलं छानच असतं की म्हणजे आपण फ्रूट्स खातो, हेल्दी हेल्दी सगळं खातो, त्यामुळे मग तेव्हापासून. आणि त्यानंतर मग प्रेग्नन्सी नंतर डिलिव्हरी नंतर पण काय झालं की बघा आता गावी आपण असेल तर डोक्याला असं मेहंदी किंवा साधं थंड पाण्यामध्ये हात घालायला देत नाहीत पाच सहा महिने, तर केसांना मेहंदी तर लावायला बिलकुलच देणार नाही. सो तेवढ्या काळामध्ये मी जवळजवळ मला वाटतं वर्ष दीड वर्षामध्ये अशी बिलकुल केसांना मेहंदी वगैरे लावलीच नव्हती. आणि त्यामुळे आणि प्रेग्नन्सीमध्ये छान hair oil वगैरे व्हायचं आफ्टर प्रेग्नन्सी पण. सो त्यामुळे काय माहीत नाही मला. आणि छान खानपान ह्यामुळे सो थोडंसं ना केस पूर्ण नंतर नंतर ना ब्लॅक ब्लॅक होत गेले आणि जेवढे व्हाईट होते ना त्यामुळे बऱ्यापैकी केस माझे ब्लॅक झाले. आणि तर मला असं <laughs> छान वाटत होतं, म्हणजे मी हे जे काही होम रेमेडीज करते त्यामुळे की कशामुळे मला माहीत नाही, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि तुमचं पण एज जर कमी असेल माझ्यासारखं आणि तुमचे पण हेअर म्हणजे व्हाईट होत असतील तर तुम्ही ही ब्लॅक वगैरे मेहंदी खूप असं यूज करू नका. त्याच्यापेक्षा असे थोडेसे होम रेमेडीज खानपान छान ठेवा, म्हणजे ते केस तुमचे नॅचरलीच जे आहेत ते ब्लॅक होतील असं माझं म्हणणं आहे. चला आता खूप झाल्या गप्पा, म्हणजे मी जे करते माझ्यासाठी जे हे झालं ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण कोणालाही व्हाईट हेअर आवडत नाहीत. आणि आता माझे तुम्ही बघू शकता जवळून, मी दोन एक महिने झाले असेल फक्त नुपूरची मेहंदी लावली होती, त्यानंतर मी कोणतीच मेहंदी लावलेली नाही आहे. पण केस खरंच खूप छान झालेले आहेत आणि बऱ्यापैकी हेल्दी होत चाललेले आहेत. नाहीतर लास्ट म्हणजे आफ्टर डिलिव्हरीनंतर खूप सारे केस गेले होते, खूप गळायचे आणि त्या मानाने आता खूप कमी गळत आहेत पण. सो थोड्याशा ना होम रेमेडीज करत जावा, केसांसाठी छान असतात. सोबतच ह्या आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये आवळा वगैरे थोडंसं खायचं, मेथी वगैरे चांगली असते केसांसाठी, मेथीचं पाणी. आणि जे मी लास्ट तुम्हाला सांगितलं होतं ना की मी केसांना अगोदर जे मेथीत वगैरे टाकून स ते हे टाकून तांदूळ वगैरे टाकून त्याचं पा पाणी जे लावते मी आंघोळीच्या अगोदर, सो त्यानंतर खूप छान रिझल्ट भेटतो. आता जवळजवळ माझं पूर्ण ऑइल संपलं होतं आणि हे ऑइल सोडून मला दुसरं ऑइल बिलकुलही लावू वाटत नाही, त्यामुळेच म्हटलं अगोदर ऑइल बनवून घेते मी, कारण मी सकाळीच हेअर वॉश केलेला आहे. पण आता नेक्स्ट टाइम जेव्हा करायचं असेल म्हणजे आठवड्यातून दोन वेळाला मी चांगलं रात्रीचं hair oil करते, म्हणजे करते, मला आवडतं, कारण तेवढी झोप छान लागते. सो आता बनवून घेते कारण नेक्स्ट टाइमला बरोबर होईल. आणि तेल मी म्हटलं तर मी Coconut oil च आणते आणि त्यामध्ये मग हे hair oil बनवते. चला आता पटकन खूप साऱ्या गप्पा झाल्या.
आता हे जे ऑइल आहे हे शुद्ध खोबरेल तेल आहे, जे घाण्यामधून भेटतं ना तिथून आणलेलं. थोडंसं गरम झालेलं आहे तेल, त्यामध्ये मग मी हा बारीक कट केलेला आवळा घालत आहे. जास्त पण तेल एकदम हाय फ्लेमवर ठेवू नका, अगदी बारीक फ्लेमवर ठेवायचं. आणि त्यानंतर मग मी इथं आवळा घातलेला आहे, आवळा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मग मी इथं कढीपत्ता घालत आहे. कढीपत्ता घालायचं, त्यानंतर मेथी असते आपली, सो ती मेथी घालायची. आणि जर तुमच्याकडे जर जास्वंदीची फुलं असतील तर तीही घाला, त्याने खूप छान रिझल्ट येतो. आता इथं माझ्याकडे तर जास्वंदाची फुलं अवेलेबल नव्हती, गावी असते तर सहज ती मला भेटली असती आणि मग तीही मी यूज करते. आणि तो तुम्ही जर गावा वगैरे राहत असाल, तुमच्याजवळ माका वगैरे असेल तर तो माकाही या तेलामध्ये घालून छान हे सगळं कडवायचं. आणि तुम्ही नक्की एकदा हे तेल करून बघा, याचे खूप सारे फायदे आहेतच. आणि तुमचे जे केस म्हणजे गळतात ना ते तरी खूप कमी होतीलच, त्याचबरोबर केस सिल्की होतात. आणि हे जे ऑइल आहे ना हे तुम्ही केसांच्या अगदी तळाला मसाज केला की तुम्हाला एवढं असं चिपचिप पण वाटत वाटणार नाही. अगदी तुम्ही एक दिवसही असं ठेवू शकता. मी नेहमी काय करते, हे रात्रीचं खूप सारं असं ऑइल लावते, सकाळी मग ते राईस वॉटरचं पाणी वगैरे अर्धा तास अगोदर किंवा एक तास अगोदर केसांना लावून छान हेअर वॉश करते. केस खरंच खूप छान होतात. तर इथं बघा हे सगळं घातलेलं आहे मी. आणि छान हे मंद गॅसवर जोपर्यंत त्याचा अर्क तेलामध्ये जात नाही तोपर्यंत छान. आता मी ना ह्यामध्ये कांदा घालत नाही, कारण मला ते बिलकुल त्याचा स्मेल आवडत नाही. म्हणून तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुम्हाला हवं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण विदाऊट कांदा घालता पण हे तेल अगदी सहा महिने पण खूप छान टिकतात. हे काय मला सहा महिने पुरणार नाही, कारण माझ्याकडे एवढंसंच तेल राहिलं होतं. आता जी तुम्हाला बॉटल दिसली ना, एवढं फुल बॉटल मी आणली होती, पण ते पूर्ण संपलेलं आहे. पण जेवढं आहे तेवढं बनवून घेईन म्हटलं, आणि जेव्हा नेक्स्ट टाईम मी गोव्याला जाईन तेव्हा तिकडून मग भरपूर असं तेल घेऊन येईल म्हटलं. तर इथे छान आता जोपर्यंत त्याचा अर्क तेलामध्ये उतरत नाही तोपर्यंत हे शि सगळं मी छान एकदम मंद गॅसवर शिजवून घेते. सो आमचे विहान शेठ झोपले होते, मग मग मी हे करायसाठी घेतलं होतं, पण तेवढ्यात आमचे विहान शेठ माझ्या आवाजानं उठलेले आहेत. हो ना, काय हवं तुला? गरम आहे ना ते, कसं खाशील तू, गरम आहे तर. सो आणि काल पहिल्यांदा विहानसाठी आम्ही फिश ट्राय केला. पिल्लू तू काल फिश खाल्लास ना? सो काल ह्यांनी ना फिश घेऊन आले होते आणि सहसा मला पण फिश एवढा आवडत नाही, कारण मला कसं तरी होतं, एकदम असं वेगळंच होतं फिश खाल्ल्याने, त्यामुळे मग मी कोणताही फिश वगैरे खायला बघत नाही. पण फिश चांगले असतात म्हणजे आता डोळ्यांसाठी वगैरे. सो म्हटलं मी खात नाही तर मग विहानला थोडीशी सवय असावी म्हणून मग थोडंसं अगदी थोडंसं त्याला खायला दिलं होतं. सो त्यांना खाल्लेला, पण भाजलं का, पण मला त्याची काट्यांची खूप भीती वाटते. सो त्यामुळे मग मी जास्त पण नको म्हटलं, फर्स्ट टाइमच थोडंसं ट्राय करायला, आपण हळूहळू कधीतरी ट्राय करू. आणि हे कसे दूध देऊ का? थोडं गरम आहे, देते. आणि ह्यांना कसं सतत फिश वगैरे खाऊन ह्यांच्याकडे सवय आहे, पण मला ना फिश वगैरे घरी आणली की मला त्या वासाने कसं तरी व्हायला लागतं. त्यामुळे आम्ही एवढे जास्त आणत नाही, पण ह्यांनी मला न सांगताच घेऊन आले होते, त्यामुळे काही ऑप्शन नाही होता, मग मीच बनवले, पण छान बनवले होते. आणि मग विहाननं पण ट्राय केलं आणि रात्रीचं आणले होते, त्यामुळे मग मी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही, रेसिपी वगैरे, पण खरंच टेस्टला फ्राय केले होते, पण टेस्टला खरंच खूप छान झाले होते. मग चला म्हटलं आता चिकन वगैरे देण्यापेक्षा ना असं फिश वगैरे असेल ना की थोडंसं मुलांना द्यायचं. मी तुम्हाला नेहमी काही विहानला दिलं ना की सांगत जाते, त्याला ऑमलेट आवडतं, सो मी अधूनमधून त्याच्यासाठी ऑमलेट देत राहते. ओ काय हवं विहानचं काही नाही. आता हे ना छान एकदम मंद गॅसवर तेलामध्ये तो जो काही आवळ्याचा आहे म्हणा किंवा कढीपत्त्याचा असं सगळा अर्क ना गेला पाहिजे, तेवढं छान हे कडवायचं. चला मी मस्त तर कडून घेते आणि विहानला दूध वगैरे देऊन घेते, मग आपण भेटू. सो विहानला दूध नको झालं, पण पेरू हवाय, पेरू त्याला ना हा खूप आवडतो, त्यामुळे तो अधूनमधून खात राहतो. आणि कलर बघा पेरूचं किती छान आहे, मस्त आहे. सो हा टेस्टला पण खरंच पेरू छान आहे ते. तो पेरू खात होतो आणि पेरू पण देत जाते मी. सर्दी आहे त्याला भरपूर, तरी मी देते, जाऊ दे म्हणते, खातोय ना खाऊ दे, काहीतरी खातोय. एवी हो हा इथं बसून खा. ॲपल नको होतं त्याला मध्येच, काय माहिती ॲपलचा खूप कंटाळा करतोय एक एक टाइम. आणि संत्री वगैरे असेल तर तो खातो, पण ॲपल त्याला नको वाटतं कधी कधी. हे थोडं ना असं मिक्स करत राहायचं, नाहीतर मग ते कसं, आता माझ्याकडे एवढंच ऑइल होतं, आता दुसरं ऑइल नाही आहे, म्हणजे नॉर्मल पॅराशूटचं आहे जे की हे वगैरे यूज करतात. पण जाऊ दे म्हटलं आता एवढंच ऑइल बनवून घेते मी, गोव्याला वगैरे गेली की मग घेऊन येईन. जवळजवळ वर्ष झालं असेल ते माझ्याकडे ऑइलची बॉटल होती <laughs> तेव्हापासून. मग हे छान आणि हे मस्त आहे हे ऑइल जे लाकडी खाण्यातून काढून भेटतं ना तिथून आणलेलं होतं, शुद्ध भेटतं एकदम आणि बिलकुलही त्यामध्ये भेसळ वगैरे काहीच नसते. आणि जेवढं खोबरेल तेल चांगलं असतं त्यापेक्षा दुसरं काही कोणतंही ऑइल असू शकत नाही. आणि जर कोणी गावाकडचे असेल तर तुम्हाला माहीत असेल का म्हाका असतो बघा आपल्या शेतामध्ये ऊसामध्ये वगैरे, सो तो केसांसाठी खूप छान असतो, म्हणजे चांगला असतो, त्याने ना केस खूप पटकन वाढतात. मी लास्ट टाइम पण गेले होते, पण तेव्हा पण मला कुठं तो म्हणजे बऱ्याच वेळेला मी काकूला वगैरे विचारलं की शेतामध्ये भेटला तर घेऊन या घेऊन या, पण त्यांना कुठं भेटला नाही. एकदाच थोडेसे दोन तीन झाडं छोटी छोटी घेऊन आली होती, तर तेवढ्याच तिथं बनवून मग मी लावला होता. पण त्याचे खरंच खूप केस माक्याने पण कसं केसांना खूप वाढ भेटते. मला केस वाढलीच पाहिजेत असं काही नाही, पण मला असं वाटतं की केस हेल्दी असावी, खूप लांब नसेल तरी चालेल, पण केस गळले नाही पाहिजेत आणि थोडेसे स्मूथ आणि छान असले पाहिजेत असं वाटतं. सो मला लांब केसांचं काय पहिल्यापासूनच एवढं येत नाहीये. <laughs> चला आता विहानचे काका येतील तर चहा वगैरे बनवून घेते. ऑलमोस्ट संध्याकाळ झाली आणि मी पण दुपारी छान झोप झोपली आज. मी माहीत नाही मला असं काय वेगळंच होत होतं म्हणून म्हटलं विहानसोबत मी पण झोपली म्हणजे तोही छान झोपेल. आणि बऱ्यापैकी काहीच कामही काही नाही होती आणि माझे थोडंसं डोळे दुखत होते म्हणून म्हटलं मी गप्प झोप घेते. <laughs> सो ते चहा वगैरे बनवते मी.
सो इथं बघू शकता हे तेल मी छान कडवून घेतलेलं आहे आणि जवळजवळ तुम्ही बघू शकता कढीपत्त्याचा पण कलर चेंज झालेला आहे. आणि हे लास्ट टाईमचं ऑइल वगैरे इतकंसं राहिलं होतं, तर मग मी ह्या बरणीमध्येच ना ते बा आत्ता जे कडवलेलं तेल आहे ते सगळं इथं मी ओतून घेते. आता मला हे काही एवढं जास्त दिवस पुरणार नाही, पण मला ह्या ऑइलशिवाय दुसरं ऑइल लावावं असं वाटतच नाही, त्यामुळे मग मी बनवते. आणि तुम्हाला जर ह्यामध्ये ना थोडंसं कोमट करून आपण कापूर वगैरे पण टाकून केसांना लावू शकतो, सो तेही खूप छान असतं. चला मग हे इथं आता बनवून झालेलं आहे.
चला थंडी चालू झाली तर थंडीचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतोच, त्यामध्येच आज मी बनवणार आहे गूळ पापडी स्पेशली विहानसाठी, कारण शेंगदाण्याची चिक्की संपलेली आहे. तर म्हटलं आता दरवेळेला तेच तेच बनवण्यापेक्षा थोडंसं वेगळं बनवायचं म्हणून मग मी इथं घेतलेलं आहे गूळ आणि गव्हाचं पीठ. आपल्या थंडीमध्ये ना शरीराला खूप असं उबदार ठेवतात, तर इथं गूळ घेतलेला आहे, डिंक तळून मी थोडंसं बारीक केलेलं आहे, खसखस घेतलेली आहे आणि सुकं खोबरं आहे ते तुपामध्ये थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं बदाम थोडेसे घेतलेले आहेत मी घालण्यासाठी आणि सोबत आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी चाळून. आणि कढईला थोडंसं इग्नोर करा, कारण मी त्या दिवशी नाही काय ढोकळा बनवत होती तेव्हा मग ह्याच्यामध्ये असं पाणी ठेवलं होतं आणि ह्यावर मग मी वाफवायला ठेवला होता, तर त्यामुळे काय असं हे काळं पडलं आणि बरंच मी घासू घासून बघितलं पण ते जात नाही. आता मला काहीतरी नवीन ट्रिक काढून मग ते घालवावं लागणार आहे. सो आता गव्हाचं पीठ मी छान भाजून घेते. गव्हाचं पीठ ना अगोदर थोडंसं मी गरम करून घेते. आता बऱ्याच जणांना ना ही रेसिपी माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी नक्की तुमच्या मुलांसाठी ट्राय करून बघा, खूप छान पण लागते आणि मुलांसाठी म्हणजे हेल्दी आहे. बाहेरचं वगैरे आणून देण्यापेक्षा हे कसं घरच्या घरी बनवलं की छान आपलं मुलं खातात पण. सो आता गव्हाचं पीठ थोडंसं गरम झालेलं आहे, तर यामध्ये मी इथं तूप टाकते. थोडं थोडं तूप टाकून मी हे छान अगदी कलर चेंज होईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सो मी तर थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता मी लास्ट टाइम तुम्हाला बोलली होती ना की मला ही बनवायची आहे म्हणून, पण म्हटले जे अगोदर स्नॅक्स बनवलेलं ते संपू दे मगच हे बनवते. सो आता ते संपलेलं आहे तेव्हा मग मी हे बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि नेहमी माझं असंच असतं, म्हणजे घरी काही ना काहीतरी मी बनवतच राहते, त्यामुळे एवढं काही विहानला बाहेरचं आणून देण्याची एवढी जरूरत नाही पडत. कधी बाहेर गेलो काही आवडलं काही वेगळं असेल तर मग तेवढं घेतो. आणि हे शेअर करते तुमच्यासाठी याच्यासाठीच, कारण बऱ्याच जणांना माहीत असेलही आणि बऱ्याच जणांना माहीत नसेलही. सो ज्यांना माहीत नाही त्यांनी बघून ॲटलिस्ट स्वतःच्या बाळासाठी बनवतील, त्याच्यासाठीच मग म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करू. सो मी तर आणखी थोडंसं तूप टाकते.
सो आता थोडंसं भाजलेलं आहे, तर मी यामध्ये डिंक टाकलाय, खसखस टाकलं आणि सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेते परत एकदा. सो इथं बघू शकता हे छान गव्हाचं पीठ जे आहे तुपामध्ये भाजलेलं आहे. यामध्येच मी बदामही टाकून घेतलेले आहेत आणि ते बघा हे असं होतं तेव्हा ओळखायचं की आपलं हे पीठ छान झालेलं आहे. सो त्यामध्ये मी आता हा किस किसून घेतलेला गूळ आहे तो घालते. कुरकुरीत हवे असेल तर तुम्ही गॅस चालूच ठेवून थोडा वेळ असं जास्त वेळ असं वितळून घेऊ शकता, पण आता विहानला खायची आहे त्यामुळे काही कुरकुरीत करून चालणार नाही. थोडीशी मऊसूत असली की अशी मुलांना बर्फीसारखी ते अगदीच खातील, त्यामुळे मी थोडा वेळ गॅस फक्त ऑन ठेवेन. ते पूर्ण वितळलं की गॅस बंद करेन. इथं मी ताटाला ना तूप लावून घेतलंय आणि हे सगळं टाकते मी आता याच्यामध्ये. व्यवस्थित करून घेते मी.
सो इथे ही गुळपापडी तयार आहे. आता आकार कसे तरी झालेले आहेत पण टेस्टला खरंच खूप छान झालेली आहे. सो चला मग मी हा ब्लॉग आता इथेच एंड करते. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.